पक्ष एकदा मोठा झाला की त्याच्यामध्ये काही थोडे असे मतभेद असतात, असं काही नाकारत नाही मी, पण एक मतानं सगळे निवड झालेले आहे. आता जे कायमस्वरूपी असंतुष्ट राहिलेले आहेत कायमच, तर त्यांना मी संतुष्ट करू शकत नाही ना. त्यामुळं कोण बॅनरबाजी करतं त्याची दखल घेण्याची आवश्यकता नाही. ज्या नियुक्त झाल्या त्या एकमतानं झाल्या. एखाद्या श्रीरामपूरचा अपवाद, तिथं सुद्धा ज्यांना पक्षातून हकालपट्टी केलेली आहे अशी लोक बॅनरबाजी करतात. बाकी सगळ्या जिल्ह्यांमध्ये तर एकमताने निवड झाली.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर पडल्यामुळे कार्यकर्त्यांना अस्वस्थपणा जाणवतोय का? कारण आपली वर्णी कुठेतरी लागावी अशी प्रत्येक कार्यकर्त्याला अपेक्षा आहे.
कसं की सगळं प्रकरण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं मान्य सर्वोच्च न्यायालयात पुढं आहे, त्याच्यातून भाष्य करणं उचित नाही. पण ही गोष्ट बरोबर आहे की प्रत्येकाची अपेक्षा आहे, जिल्हा परिषद आता एक पंचायत समिती निवडणूक आहेत, नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, त्यामध्ये कुठेतरी आमची वर्णी लागेल. पण मला वाटतं राज्य सरकार सुद्धा प्रयत्नशील आहे. माननीय मुख्यमंत्री.